वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर गुळवंच येथे श्रीराम नवमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताहाची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. सिन्नर गुळवंच येथे सालाबादाप्रमाणे याही वर्षी श्रीराम नवमीनिमित्त अखंड हरिनाम सप्ताह हरिभक्त परायण सागर महाराज सागळे गुळवंचकर यांच्या अमृतवाणीतून श्रीराम जन्माचे कीर्तनरूपी अमृतरस गुळवंचमधील भाविक भक्तांना दिले. श्रीराम जन्माच्या वेळी श्री प्रकाश मुरलीधर महाजन व गावचे सरपंच भाऊसाहेब शिरसाट, गावाचे पोलीस पाटील, पंचक्रोशीतील भाविक भक्त उपस्थित होते. तसेच मृदुंगाचार्य हरिभक्त परायण प्रमोद प्रकाश महाजन, हरिभक्त परायण विठ्ठल गरकळ व गायकवृंद, हार्मोनियम वादक हरिभक्त परायण त्र्यंबक सानप, संगीत गर्द सुधाकर महाराज पवार यांच्या अमृतवाणीतून रामकथेचे आयोजन केले आहे. तसेच हा अखंड हरिनाम सप्ताह दिनांक सहा एप्रिल दोन हजार पंचवीस ते बारा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आहे. तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काल्याचे कीर्तन हरिभक्त परायण बाळकृष्ण महाराज बुरकुले यांचे होईल. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी रमेश गिरी, नाशिक.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.